नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Bharatiya Janata party Kisan मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच कराड उत्तरचे लोकप्रिय नेते माननीय रामकृष्ण वेताळ यांचा वाढदिवस सुर्ली येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात, तुफान गर्दीमध्ये आणि लोकसहभागाच्या उत्सवात साजरा करण्यात आलाय. सुर्ली, तालुका कराड येथील आनंदराज फार्म हाऊस येथे सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत अक्षरशः जनसागर उसळला होता. पक्षाचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, हितचिंतक आणि नागरिकांनी दिवसभर ये जा करत शुभेच्छांचा वर्षाव केलाय. प्रत्यक्ष भेटींसह फोन आणि व्हॉट्सअपद्वारेही हजारोंच्या संख्येने शुभेच्छा प्राप्त झाल्याने संपूर्ण परिसर उत्साहाने भारावून गेला होता. वाढदिवसाचे औचित्य साधत रामकृष्ण वेताळ यांनी सकाळी आपल्या कुलदैवत श्री ज्योतिबा कोल्हापूर तसेच मार्तंड देवस्थान पाली येथे दर्शन घेतले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संघ कार्यालयास सदिच्छा भेट दिली. पुढे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेत त्यांनी आपल्या सामाजिक जाणीवेचा प्रत्यय दिलाय. या वाढदिवसाचे वैशिष्ट्य ठरले ते म्हणजे सामाजिक बांधिलकी. आनंदराज फार्म हाऊस येथे गरजू व होतकरू शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व मदतीचे वाटप करून वाढदिवसाचा आनंद समाजाशी वाटून घेण्यात आलाय. या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार विक्रांत पाटील, नामदार भरतनाना पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी फोनद्वारे शुभेच्छा दिलेत. तसेच माजी व विद्यमान लोकप्रतिनिधी, पक्ष पदाधिकारी, विविध संघटनांचे नेते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, संस्था प्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जनतेशी असलेली घट्ट नाळ, सामाजिक भान आणि कार्यकर्त्यांशी असलेले जिव्हाळ्याचं नातं यामुळे रामकृष्ण वेताळ यांचा वाढदिवस हा केवळ वैयक्तिक सोहळा न राहता कराड उत्तरमधील लोकसहभागाचा उत्सव ठरलाय, असे चित्र दिवसभर पाहायला मिळाले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.